नमस्ते. आज आपण वास्तुराज सिरीजमध्ये वास्तू, ज्योतिष याचबरोबर क्रिस्टल थेरपीबद्दल माहिती घेणार आहोत. क्रिस्टल थेरपी आणि स्टोन्स याचे आपण बीड्स कसे बनवले जातात, जसं वास्तू आणि ज्योतिष यांच्या उपायाबरोबर ह्या प्रकारच्या क्रिस्टल्सच्या बीड्सचे किंवा स्टोनच्या बीड्सच्या जर आपण ब्रेसलेट तयार करून वापरले तर आपल्या आयुष्यातील आपण काही प्रश्न सोडवण्यास आपल्याला मदत होते. तर आज मी तुम्हाला ही माहिती घेऊन आलेली आहे. आणि असे प्रत्येक व्यक्तीची जन्मतारीख आणि त्यांना येणारे प्रश्न यावर आधारित आपण मिळून असे कंबाईंड ब्रेसलेटचे बीड्सचे ब्रेसलेट बनवतो आणि अशा प्रकारे ते आपल्याला उपलब्ध करून मिळतात की जेणेकरून आपल्या जन्मतारखेनुसार आपले असलेले प्रश्न सोडवण्यास आपण मदत होते. आणि हे हातात घातलं तर आपल्या हाताचे सौंदर्यही वाढते आणि आपले असलेले प्रश्न सोडवण्यासही आपल्याला मदत होते. आणि याच्यात असे बाजारामध्ये असंख्य क्रिस्टल्स बीड्स उपलब्ध आहेत. त्यातल्या आणि त्या असंख्य बीड्स आणि क्रिस्टल्सचा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला वापर केला जातो. तर त्यातल्या काही बीड्सची आज मी तुम्हाला माहिती या वास्तुराजच्या सिरीजमध्ये घेऊन आलेले आहे. आपण कोणास या रत्नाचे नाव आहे ब्लॅक टुर्मलाईन. नजरदोष, वाईट ऊर्जा दूर ठेवतो, मनशांती व स्थिरता देतो, ऑरा क्लिनिंग व ग्राउंडिंग यासाठी मदत होते. तर मोबाईल, वायफायसारख्या उपकरणातून येणाऱ्या किरणांचाही नकारात्मक प्रभाव कमी करतो. जास्त करून लहान मुलं, जास्त चिडचिड करणारे किंवा भीतीने त्रस्त लोक, नोकरी बिझनेसमध्ये सतत अडथळे येत असलेल्यांना किंवा घरात जर एखाद्या वाईट प्रभाव शक्तींचा प्रभाव जर जाणवत असेल तर ह्या लोकांसाठी हे जे स्टोन आहे हे उपयुक्त ठरते. घरात, ऑफिसमध्ये, गळ्यात, ब्रेसलेटमध्ये कुठेही ह्याला वापरू शकता आणि अनुभवा मानसिक स्थैर्य आणि ऊर्जा. काळ्या पांढऱ्या पट्ट्यांनी मढवलेला ब्लॅक ॲगेट किंवा बँडेड अगेट, काळा, तपकिरी, पांढऱ्या आणि धुरकट पट्ट्यासह चमकदार गोलसर दगड हे वापरल्याने नजरदोषांपासून संरक्षण. काळा रंग नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवतो, स्थैर्य आणि समतोल देतो, मानसिक आणि भावनिक संतुलनासाठी उपयुक्त. गृहदोष निवारण, राहू व शनीचे परिणाम कमी करण्यासाठी वापरतात. विशेषतः महत्त्वाच्या निर्णयासाठी ध्येय आणि आत्मविश्वास वाढवतो. ब्लॅक लाव्हा स्टोन, अगदी पृथ्वीची ऊर्जा तुमच्या मनगटात.
लावा स्टोन हे ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर तयार होणारे नैसर्गिक खडे आहेत. त्यात भरपूर उष्णता, ताकद आणि पृथ्वीची मूलभूत ऊर्जा साठलेली असते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते, राग, भीती, तणाव यावर नियंत्रण मिळवले जाते. शांत, स्थिर आणि संतुलित विचारांसाठी हा उपयुक्त असतो. तसेच नजरदोष आणि कोणी जर जादूटोणा केला असेल तर यापासूनही त्याचे संरक्षण होते. अरोमा थेरपीसाठी देखील याचा वापर केला जातो. एखादं इसेन्शियल ऑइल थेंब यावर टाकल्यास दिवसभर आपल्याला सुगंध आणि ऊर्जा मिळते. लॅपिस लाजुली गडद निळ्या रंगाचं, कधीकधी पायराईटच्या सोनेरी ठिपक्यासह देखील मिळतं. गुरुग्रहाशी संबंधित, तसेच आपले थर्ड I चक्र, आज्ञाचक्र याच्याशी संबंधित असून धनु आणि मीन राशीच्या व्यक्तींसाठी विशेषतः हे लाभदायी असते. ह्या बीड्सचा वापर केल्यावर व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, तणाव कमी होतो, चांगले निर्णय घेण्यासाठी उपयोग होतो. आध्यात्मिक प्रगतीसाठी देखील याचा वापर केला जातो. गडद जांभळ्या रंगाचे, पारदर्शक किंवा अपारदर्शक, सहजपणे प्रकाशात चमकतात. अनेकदा ध्यानाच्या वस्तूंमध्ये वापरले जातात. रोज सकाळी ध्यान करताना किंवा मंत्र म्हणताना या माळेचा वापर होतो. डाव्या हातात माळ धरावी. झोपताना उशाजवळ ठेवली तरी झोप चांगली लागते. याचे फायदे म्हणजे मानसिक आणि शांतता आणि एकाग्रता वाढवते. मणी ध्यानधारणा व मानसिक स्थिरतेसाठी उपयुक्त आहेत. नकारात्मक ऊर्जा दूर करते. घरात किंवा शरीरावर असणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. डिप्रेशन, चिंता कमी करते. मानसिक तणावापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपयुक्त. थर्ड I चक्र सक्रिय करते. आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम आणि शांत चांगली झोप लागण्यासाठी तर अतिशय लाभदायी आहे. सौम्य ऊर्जा असलेला नैसर्गिक रत्न हिरवा अवेंटरिन, याला संधीचा दगड असंही म्हटलं जातं. नवीन संधी, यश, आर्थिक वाढ यासाठी उपयुक्त. मानसिक स्थैर्य वाढवतो, नवीन निर्णय घ्यायला मदत करतो.
हृदयचक्र संतुलन ठेवतं, भावनिक उपचार व प्रेमभावना वाढवतो, चिंता मनस्ताप कमी करून शांती देतो. व्यावसायिक, विद्यार्थ्यांनी, आर्थिकदृष्ट्या निर्णय घेणाऱ्या व्यक्तींनी, ज्यांना आत्मविश्वास, सुसंवाद आणि मानसिक शक्तीची गरज आहे, त्यांनी ह्याचा नक्कीच वापर करावा. वास्तू उपायात किंवा धारधरणेत देखील याचा वापर केला जातो. ब्रेसलेट, लॉकेट, जपमाळ, किचेन इत्यादी स्वरूपात याचा वापर केला जातो.
सौम्य ऊर्जा असलेला नैसर्गिक रत्न हिरवा अवेंटरीन.
फुल्स गोल्ड या नावाने तसेच आयर्न पायराईट या दोन नावांनी हे ओळखले जाते. ह्याचं नाव आहे पायराईट. संपत्ती आणि पैसा आकर्षित करतं, म्हणूनच ह्याला मनी मॅग्नेट असंही म्हटलं जातं. व्यवसाय व नोकरीमध्ये आर्थिक स्थैर्य व प्रगतीसाठी वापरले जाते. नकारात्मक ऊर्जा, नजरेचा दोष, जळणपासून बचाव करतं. आपली ऑरा मजबूत करते. निर्णय क्षमता, नेतेपणा, साहस वाढवते. विशेषतः व्यावसायिक, सेल्स, लीडरशिप करणाऱ्यांसाठी हे उपयुक्त आहे, कारण त्यांचा आत्मविश्वास व इच्छाशक्ती हे वाढवते. मानसिक थकवा, आळस यावर हे प्रभावी आहे. सोलर प्लेक्सस चक्रा हे सक्रिय करते. ऊर्जा देणारे एक प्रकारचे हे रत्न आहे. पुरुषांनी उजव्या हातात घालावं आणि स्त्रियांनी हे डाव्या हातात घालावं. ध्यान, मंत्रजप करताना हातात ठेवले तरी उपयोग होतो. घराच्या दाराजवळ ठेवले तर समृद्धीचे प्रवेशद्वार उघडते. पण या बाबतीत एक सावधगिरी आहे. पायराईट हा पाण्याशी फार वेळ ठेवू नये, त्यामुळे गंज येऊ शकतो आणि त्याचं नियमितपणे क्लिन्झिंग करणं देखील आवश्यक असतं. धूप, साजूक तुपाचा दिवा किंवा चंद्रप्रकाश या त्यासाठी देणे याला आवश्यक आहे. पिवळसर तपकिरी रंगात असणारा सोनेरी चमक असलेला हा टायगर आहे. याला नेत्रसंग्रह असेही म्हटले जाते, कारण त्याच्या पृष्ठभागावर हलवताना डोळ्यासारखा चमकणारा प्रभाव दिसतो. याच्यामुळे आत्मविश्वास वाढतो. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये आत्मविश्वास व स्पष्टता निर्माण करतो. संकटात टिकून राहण्याची मानसिक ताकद वाढवतो. यामुळे धैर्य आणि मनोबल वाढते. आर्थिक स्थिरता आणि संधी वाढवण्यास मदत करतो आणि धनप्राप्ती मिळवून देतो. नजरदोषांपासून संरक्षण करतो. वाईट दृष्ट व नकारात्मक ऊर्जा दूर ठेवतो. लोकांशी सुसंवाद सुधारण्यास आणि आकर्षण वाढवण्यासही याच्यामुळे मदत होते आणि यामुळे आपले संपर्क सुधारतात. विद्यार्थी, व्यापारी, मोठे निर्णय घेणारे किंवा सतत भीती, गोंधळ अनुभवणारे लोक याचा वापर करू शकतात. उजव्या हातात किंवा हे गळ्यातही घालू शकतो.
गुरुवारी किंवा रविवारच्या शुभ मुहूर्तावर शुद्ध करून हे घालावे. खारट पाण्यात काही वेळ ठेवून व उन्हात सुकवावे. धूप आणि चंद्रप्रकाशात ठेवून ऊर्जायुक्त हे करता येते. क्वार्ट्स परिवारातील एक सिट्रीन, पिवळसर ते गोल्डन हनी. सिट्रस लिंबूपासून आलेला हा शब्द उज्ज्वल पिवळा प्रकाश. हा सूर्याच्या ऊर्जेशी संबंधित असल्यामुळे तेज, ऊब आणि उत्साहाचे प्रतीक आहे. सूर्य आणि गुरुग्रहाशी संबंधित, म्हणूनच हा ज्ञान, संपन्नता आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रभावी. सोलर प्लेक्सस चक्र सक्रिय करतो, त्यामुळे इच्छाशक्ती, निर्णयक्षमता व ऊर्जा वाढते. मर्चंट स्टोन म्हणून देखील ह्याची ओळख आहे. व्यापाऱ्यांसाठी आणि व्यवसाय वृद्धीसाठी खास. नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊन सकारात्मकता निर्माण करतो. आर्थिक आणि व्यावसायिक फायदे म्हणजे पैशाचा प्रवाह वाढवतो, नवी संधी आणि नफा मिळवण्यास मदत करतो. स्टार्टअप्स, सेल्स आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये यश वाढवतो. ह्याचे मानसिक आणि आध्यात्मिक फायदेही आहेत. आत्मविश्वास, धैर्य आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढवतो. भीती, असुरक्षितता आणि डिप्रेशन कमी करून उत्साही दृष्टिकोन देतो. ध्यान करताना वापरल्यास आंतरिक शांतता आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. पचन संस्थेची कार्यक्षमता सुधारतो. थकवा आणि ऊर्जा कमी होणे यासाठी मदत करतो. रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी हा सहाय्यकारी आहे. व्यावसायिक, व्यापारी, स्टार्टअप्स, उद्योजक, विद्यार्थी, आर्थिक ताण असलेले लोक आणि नेतृत्वाच्या भूमिकेत असणाऱ्या लोकांसाठी हा अतिशय उपयुक्त आहे, कारण डाव्या हातात परिधान केल्याने ऊर्जा त्यांना पुरेपूर यशस्वीपणे मिळू शकते. हातात धरून मंत्रजप किंवा सोलर प्लेक्ससवर चक्रावर केंद्रित ध्यान करून देखील ह्याचा वापर करू शकतो. वर्क डेस्कवरही तुम्ही ठेवू शकता. तुमच्या जीवनात आत्मविश्वास, धैर्य आणि सकारात्मक ऊर्जा आणणारं हे खास क्रिस्टल कार्नेलियन बीड्स, तपकिरी सुंदर असे, ज्याला रेड अगेट म्हणजे लाल अगेट असं देखील म्हणतात, कारण हा तुमच्यातील सुप्त शक्ती जागवतो. हे क्रिस्टल मुलाधार आणि स्वाधिष्ठान चक्र संतुलित करून आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता तसेच धैर्य वाढवतं. हे क्रिस्टल याचे महत्त्व म्हणजे निर्णय क्षमता व कृतीशक्ती मजबूत करतो. नकारात्मक भीती दूर करून सकारात्मक ऊर्जा देतो. रक्ताभिसरण, शरीरातील ऊर्जा प्रवाह सुरळीत ठेवून शारीरिक आरोग्य सुधारते. करिअर आणि व्यवसाय वृद्धीसाठी पण उपयुक्त. त्यामुळे व्यावसायिक आणि वैयक्तिक प्रगतीस मदत होते.
आणि हे कोणासाठी उपयुक्त, तर आत्मविश्वास कमी असलेल्या व्यक्तींना, जॉब किंवा व्यवसायात प्रगती हवी असलेल्या व्यक्तींना, नकारात्मक विचारांपासून मुक्त होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी हे खास आहे. तुमच्या थ्रोट चक्राशी संबंधित असलेला सकारात्मकता आणि शांतता आणणारा दगड म्हणजे ओपलाईट क्रिस्टल. हा सुंदर दुधासारखा आणि पारदर्शक असा निळसर झरारी असलेला दगड म्हणजेच ओपलाईट. हा क्रिस्टल दिसायला जितका आकर्षक आहे तितकाच तो आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतो. याचे फायदे म्हणजे तणाव, चिंता आणि बेचैनी कमी करून तो मनाला शांती देतो. बोलण्याची ताकद वाढवतो, आत्मविश्वास बळकट करतो. आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य वाढवण्यास याची मदत होते. राग, चिडचिड कमी करून तो भावनांना स्थिरता देतो. भावनिक संतुलन निर्माण करतो. घरात आणि कार्यस्थळी सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. प्रेम आणि सौहार्द वाढवण्यासाठी तो उपयोगी मानला जातो. त्याचप्रमाणे तो नातेसंबंधही सुधारतो. संवाद, प्रेम आणि आत्मविश्वास यासाठी हा उपयुक्त आहे. पूर्णपणे पारदर्शक, अर्धपारदर्शक मणी, थोडेसे अंतर्गत क्रॅक्स आणि धूसर लहरी असलेले म्हणजेच क्लिअर क्वार्ट्स स्फटिकाचे मणी. हे हातात घेतल्यावर थंडसर वाटतात, ही याची खासियत आहे. चंद्र व शुक्र ग्रहाशी संबंधित मानले जातात. मनशांती, ताणतणाव कमी करते, सकारात्मक ऊर्जा वाढवते, नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. ध्यान व एकाग्रता वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त. शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करते. व्यवसाय आणि पैशाच्या वृद्धीसाठी पूजेत वापरतात. याचा ज्योतिषीय उपयोग आहे. चंद्र व शुक्र दोष कमी करण्यासाठी स्फटिकाच्या माळा ह्या मंत्रजपासाठीही वापरतात. घरातील ऊर्जा संतुलित करण्यासाठी देखील याचा वापर केला जातो.